नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण आदिवासी समुदाय, ग्रामीण समुदाय या संदर्भात माहिती घेतली. आता आपल्याला पाहायचं आहे की शहरी समुदाय. शहरी समुदाय म्हणजे काय, शहरी समुदायाची वैशिष्ट्ये काय आहेत, त्यांच्या समस्या आणि उपाययोजना काय आहेत, या संदर्भात आपल्याला अगदी सविस्तर माहिती घ्यायची आहे. मेरियम वेबस्टरच्या शब्दकोशामध्ये असे प्रतिपादन करण्यात आले आहे की ज्या समाजामध्ये आधुनिक औद्योगिक स्वरूपाचे नागरीकरण झाले आहे आणि जेथील सांस्कृतिक परंपरा वैविध्यपूर्ण आहे तो समाज म्हणजे शहरी समुदाय होय. ही झाली एक व्याख्या. व्याख्या झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वैशिष्ट्ये पाहायची आहेत. जर तुमच्या वैशिष्ट्ये पाठ असतील तर निश्चितपणे तुलना किंवा फरक स्पष्ट करा हा प्रश्न तुम्हाला चांगल्या पद्धतीने सोडवता येऊ शकतो. म्हणून शहरी समुदायाची वैशिष्ट्ये आहे. सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे की बहुजिनसीपणा. खरं तर शहरी समुदायामध्ये वेगवेगळ्या धर्माचे, वंशाचे, जातीचे आणि संस्कृतीचे लोक इथं राहतात. त्यामुळे साहजिकच सांस्कृतिक आणि सामाजिक बहुजिनसीपणा त्यांच्यामध्ये दिसून येतो. दुसरं वैशिष्ट्य आहे की लोकसंख्येची अधिक घनता. ग्रामीण समुदायाच्या तुलनेमध्ये शहरी समुदायात लोकसंख्येची घनता अधिक असते. त्याचे कारणही तसेच आहे, कारण शहरामध्ये कामाच्या निमित्ताने अनेक लोक ग्रामीण भागातून स्थलांतर करतात आणि त्यामुळे लोकसंख्येची अधिक घनता शहरी समुदायामध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे नंबर 3 वैशिष्ट्य की भिन्न व्यवसाय. शहरामध्ये व्यवसायाचे विशेषीकरण झालेले असल्यामुळे साहजिकच व्यापार, उत्पादन, व्यावसायिक आणि शासकीय सेवेमधील लोकांना रोजगार प्राप्त होत असतो आणि त्यामुळे शहरामध्ये आपल्याला भिन्न व्यवसायाचे लोक दिसून येतात. शिवाय बिगर कृषी व्यवसाय, बिगर कृषी पद्धतीचे व्यवसाय आपल्याला या ठिकाणी दिसून येतात आणि त्यामुळे अनेकानेक रोजगाराच्या संधीसुद्धा इथं उपलब्ध होत असतात. म्हणूनच आपल्याला भिन्न स्वरूपाचे व्यावसायिक दिसतात. त्यानंतर नंबर 4 आहे की सामाजिक गतिशीलता. खरं तर सामाजिक गतिशीलतेला इथं वाव मिळतो.
ग्रामीण समुदायाच्या तुलनेमध्ये सामाजिक गतिशीलता जास्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसून येते. त्याचं कारण हे आहे की या ठिकाणी गुणवत्तेवर आणि स्वबळावरच्या आधारे व्यक्तीला आपला सामाजिक दर्जा हा वाढवता येतो आणि त्यामुळे सामाजिक दर्जा वाढवता येत असल्यामुळे साहजिकच इथं अर्पित दर्जापेक्षा अर्जित दर्जाला जास्त महत्त्व दिलं जातं आणि त्यातूनच मग सामाजिक गतिशीलतेला अधिक वाव मिळालेला आहे. नंबर 5 आहे की दुय्यम नातेसंबंध. शहरी समुदायामध्ये व्यक्ती व्यक्तीमधील सामाजिक संबंध हे औपचारिक आणि व्यक्तिनिरपेक्ष आणि तुटक स्वरूपाचे असतात. औपचारिक नातेसंबंध असल्यामुळे साहजिकच प्रत्येकजण आपला स्वतःचा विचार करत असतो आणि दुय्यम स्वरूपाचे नाते तिथं दिसून येतात. ग्रामीण समुदायामध्ये जसे समोरासमोरचे आणि प्राथमिक स्वरूपाचे नाते असतात ते नातेसंबंध या ठिकाणी आपल्याला दुर्मिळ दिसतात. त्यानंतर नंबर 6 आहे विभक्त कुटुंब पद्धती. नोकरी आणि व्यवसायाच्या कारणास्तव स्थलांतर करणाऱ्या व्यक्तीचे कुटुंब पती पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले अशा पद्धतीनं अनेक वेळेला हे चौकोनी कुटुंब आपल्याला पाहायला मिळतं. नोकरी आणि व्यवसायाच्यामुळे साहजिकच पूर्वीची जी संयुक्त कुटुंब पद्धती होती तिला आता घरघर लागलेली आपल्याला दिसून येते आणि तिचंच रूपांतर आता विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये झालेलं आहे. नंबर 7 आहे की पायाभूत सेवांची उपलब्धता. पाणी, वीज, गॅस, इंटरनेट, टेलिफोन, रस्ते, वाहतूक ही आपली पायाभूत सेवा आहे. साहजिकच पायाभूत ज्या आपल्या गरजा आहेत त्या गरजा वेगवेगळ्या साधनांच्याद्वारे, उपलब्ध साधनांच्याद्वारे शहरामध्ये अधिक प्रमाणात पुरवल्या जातात आणि त्यामुळे या पायाभूत सेवांची उपलब्धता तिथं जास्त दिसून येते. नंबर 8 आहे की औपचारिक सामाजिक नियंत्रण. मी मागेच तुम्हाला सांगितलं होतं ग्रामीण समुदाय सांगत असताना की ग्रामीण समुदायामध्ये अनौपचारिक सामाजिक नियंत्रण जास्त मोठ्या प्रमाणात दिसतं, तर शहरी समुदायामध्ये औपचारिक नियंत्रण पद्धती दिसते. कोणत्याही बाबीमध्ये न्याय असेल, कायदा असेल, या संदर्भामध्ये आपण पोलीस किंवा न्याय यंत्रणा या ज्या सामाजिक नियंत्रणाची जी साधनं आहेत त्या साधनाद्वारेच व्यक्तीवर नियंत्रण ठेवता येतं किंवा समाजव्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्याची ही साधनं आहेत. आणि साहजिकच शहरी समुदायाच्या ही सगळी वैशिष्ट्ये दिसून येतात. खरं तर ही वैशिष्ट्य मोठ्या प्रमाणात आणखीनही असू शकतात, परंतु आपण पाहत असतो की जास्त जवळजवळ 10 मार्काचा प्रश्न असेल तर 10 वैशिष्ट्ये लिहिणं गरजेचं असतं. जर 4 मार्कासाठी आला असेल तर 4 वैशिष्ट्ये आपण लिहू शकतो. जर शेवटचं वैशिष्ट्य बघायचं झालं तर बाजारपेठावर आधारित अर्थव्यवस्था दिसून येते, कारण शहरातील आर्थिक संघटन हे बाजारपेठ व चलन अर्थव्यवस्थेवर आधारित असते आणि त्यामुळे बाजारपेठ ही विकसन अशा अवस्थेमध्ये शहरी केंद्राचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य दिसून येतं.